तुम्हाला ते फॅक्टरीचं दाखवलं तेवढंच आणि त्यानंतर मग आम्ही पिझ्झा खायला गेलो होतो. त्यानंतर मग आम्ही थोडंसं फिरलो, कारण की आज संध्याकाळपर्यंत आमच्याकडे वेळ होता, मग आम्ही फिरलो. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता आम्ही चेकआउट करत आहोत आणि 10:30चा टाइम आहे चेकआउट करायचा. हे दिवस इतके पटकन निघून गेले, कळालंच नाही. आम्ही लिस्बनमध्ये तर आता आहोतच, आम्ही इथून निघणार आहोत आणि अल्गार्वेमध्ये सुद्धा आम्ही खूप एन्जॉय केला. तिथे एकदम रिलॅक्स्ड होतो आणि इथे ना आम्हाला वेगवेगळे स्पॉट बघायचे होते आणि ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि साहजिक आहे, आता मम्मी आहे तर आम्ही हे ट्रॅव्हल करत आहोत आणि तिला वेगवेगळे देश दाखवायचे आहे. हे अगोदर सुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं जेव्हा मम्मी येणार होती त्या अगोदर. आणि जेवढे पण पॅरेंट्स येतात ना आपल्या मुलाकडे मुलीकडे, तर मग वेगवेगळे देश तर त्यांना दाखवतातच. आणि हे तर नॉर्मलच आहे का मी काय खूप वेगळी गोष्ट करते असं नाहीये. पण आता मम्मीला तुला हे पोर्तुगाल हे आपण फिरलो, तुला काय सगळ्यात जास्त काय आवडलं? अल्गार्वे आवडलं का लिस्बन आवडलं?
ते अल्गार्वे भरपूर खूप छान होतं ते, तिकडे बघण्यासारखं होतं ना ते.
हा.
हे पण ठीक होतं, खूप मस्त होतं हे पण बघण्यासारखं. इथे बीच पण होता, आपण बघितलं ना, खूप मस्त होतं.
हा, इथे. हा.
खूप मोठा बीच होता तिथे, मुलांना पार्क होता खेळण्यासाठी, खूप होतं, छान होतं, मस्त होतं.
म्हणजे तुला अल्गार्वे जास्त आवडलं.
हा.
अल्गार्वे म्हणजे तिथे कसं रिलॅक्स्ड होतं, थोडंसं बीच होतं थोडंसं, तर त्यामुळे ते जास्त आवडलं आम्हाला. तर अल्गार्वे पण आवडलं आणि लिस्बन पण आवडलं.
हे पण.
आम्ही 7 वर्षापूर्वी जेव्हा आलो होतो, 7-8 वर्षापूर्वी, पण तेव्हा आम्ही एक्सप्लोअर केलं होतं, पण एवढे प्लेसेस एक्सप्लोअर नव्हते केले, कारण की परी खूप लहान होती तेव्हा, 3 वर्षाचीच होते. त्यामुळे मग तिला बघून आम्ही ना मोजक्याच ठिकाणी फिरलो. पण यावेळेस ना सगळं एक्सप्लोअर केलेलं आहे आणि डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन सुद्धा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आमची जी फ्लाईट असणार आहे ती अल्गार्वेवरनं असणार आहे. तर आजचा दिवस आमच्याकडे आहे, म्हणजे आजचा पूर्ण दिवस आमच्याकडे नाही, संध्याकाळपर्यंत आम्ही इथं असणार आहोत. तर मग थोडंफार आम्ही आता परत फिरणार आहोत आणि नंतर मग एअरपोर्टला जाण्यासाठी आम्ही निघणार आहोत.
पूर्ण दिवस परत एन्जॉय करणार आहोत <laughs> सोबत.
हा, तर आता आम्ही सगळे रेडी झालेलो.
आणि मी दीदीच्या स्कूलला जाणार माझ्या फ्रेंड सोबत.
हा, स्कूलचं. तर चला निघायचं. सगळी पॅकिंग झालेली आहे, आठवणीने सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत आणि आजचा जो दिवस आहे, प्रवासाचा जो दिवस आहे तो दाखवू तुम्हाला. चला. इथे असं लॉक करायचं आणि तुम्हाला माहिती आहे आता छोटंसं असतं की ठेवण्यासाठी आणि त्याला नंबर्स असतात.
लॉक बॉक्स जो असतो त्यामध्ये आपल्याला परत ठेवायचं असतं. त्याचे क्लिनिंग करणारे असतात ते येतात परत.
ठीक आहे.
तुम्हाला सांगितलं संध्याकाळपर्यंत आमच्याकडे वेळ आहे, तर आम्ही चाललो आहोत आता एलेक्स फॅक्टरी इथे आणि ते पण बघणं होईल आणि तुम्हाला सुद्धा दाखवणं होईल. आणि जेव्हा पण आपण फिरतो, घरी जायला निघतो, तर थोडंफार असं वाईट वाटतंच. आणि हे जे फिरण्याचे दिवस आहे ना, पटकन निघून जातात, कळत नाही मग, कारण की आपण मस्त एन्जॉय करत असतो आणि जेवढे दिवस असतो तेवढे दिवस मस्त एन्जॉय करतो, नंतर मग घरी जाण्याची वेळ येते. पण जे जे क्षण आपण सोबत घालवलेले आहे फॅमिलीसोबत, तर ते नेहमी आठवतात आणि हे कायमस्वरूपी ना लक्षात राहण्यासारखं आहे. म्हणजे आम्ही ते फिरतो हे ते आणि यूट्यूब चे जे व्हिडिओज आहेत ते तर आहेच. म्हणजे मम्मी काय करते, आम्ही जे जे फिरणार आहे ना, तर मग ती काय करते, ते मोबाईलमध्ये ती बघत बसते, मग ती म्हणजे रिपीट रिपीट बघत बसते, म्हणजे म्हणून ती एक आठवण आहे. आणि फोटोज वगैरे आपण तर ते काढतो. तर चला पोचतो तिथे आणि साईड बाय साईड तुम्हाला सुद्धा दाखवते. तर आपण आलो आहोत आता एलेक्स फॅक्टरीला.
म्हणजे एलेक्स फॅक्टरी म्हणजे काय असतं?
तर फॅक्टरीचा पूर्ण मॅप आहे हा, तुम्ही बघू शकता. चला आता आपण चल बेला.
इथे जाणार आहे का?
हो चल.
आपण तिथे पेंटिंग करू शकतो.
इथे ना रेस्टॉरंट आहे. हा मम्मी छान आहे ना किती. हा ना. या ठिकाणी हा इंडस्ट्रीयल एरिया होता अगोदर, वेगवेगळ्या फॅक्टरीज होत्या इथे, नंतर मग कन्वर्ट झालं आर्ट कल्चर आणि वेगवेगळे कॅफेज रेस्टॉरंटमध्ये. आणि काय काय ठिकाणी त्यांनी असं आर्ट बनवलेलं आहे, समोर तुम्हाला दिसत असेल. आणि अगोदर फॅक्टरीज होत्या ना, तर मग त्याची डिझाईन सुद्धा तशी ठेवलेली आहे. आणि जुन्या काळाच्या पण थोड्या थोड्या गोष्टी आहे, जेव्हा फॅक्टरीज वगैरे होत्या ना, तर त्या गोष्टी सुद्धा या लोकांनी इथे ठेवलेल्या आहे. पण तुम्ही बघू शकता हा स्ट्रीट किती छान आहे. मे बी नंतर त्या फॅक्टरीज वगैरे बंद वगैरे पडल्या असतील, त्यानंतर मग या जागेचा काय यूज करायचा, मग त्यांनी मग कॅफेज, रेस्टॉरंट आणि मग आर्ट कल्चर हे ठेवलं, म्हणजे जेणेकरून लोक येतील इथे बघण्यासाठी. चला.
राईट, आता बघा इथे एक हे रेस्टॉरंट आहे, इथे वरती हॉस्टेल आहे, तेही वेगळ्या कलरफुल आहे.
हां
इथे ही बीचची डिझाईन आहे. चला पुढे जाऊया. हा पूर्ण फॅक्टरीचाच पार्ट होता. आता थोडं अर्ली टाइम असल्यामुळे इतके लोक दिसत नाहीयेत, पण जसं जसं वेळ होईल तसं आता बघा.
हां,
हा आणि इथे एक मोठी फॅक्टरी होती. इथे एक शॉप आहे आणि पेंटिंग. इथे एक लायब्ररी सुद्धा आहे. चला, आपण लायब्ररीमध्ये जायचं का?
हा बाबा, बाबा, मला इझी बुक घ्यायचा.
बरं, इझी बुक घेऊ तुम्ही.
मला बाबा, मला एक बुक भेटली क्यूट. हे बघ पेंटिंग.
ही युनिक लायब्ररी आहे, बुक स्टोअर आहे, बुक स्टोअर प्लस लायब्ररी आहे वाटतं. वरती बघ ना, ते किती छान ना.
हो, आपण कोरियाला गेलो होतो तर कोरियाला किती मोठी लायब्ररी होती, वर्ल्डमधली सगळ्यात मोठी होती ती लायब्ररी.
हो, मोठी होती.
इथे पपेट शो चालू आहे आणि आता बेला बघेल, नंतर मग परी बघणार.
परिचय झाला.
परी झालं?
हां, तर आपण 2 मिनिट्समध्ये लिस्बनचा एक्सपिरियन्स घेऊ शकतो. इथे त्यांनी दाखवलं आहे आणि पपेट शोद्वारे ते आपल्याला दाखवतात. आणि ही त्यांची फेमस 28 नंबरची ट्रॅम.
हां, ट्रॅम आहे हो.
<laughs>
<laughs> हस.
एक सेकंड हा बेला, एक मिनिट थांब का, एक मिनिट.
प्लीज.
आम्ही आता आलो आहोत पिझ्झा हटमध्ये, ऑर्डर दिलेली आहे आणि आता आम्ही जेवण करू. आणि हे पिझ्झा हट आहे ना सेंटरमध्येच आहे, जे आपण स्क्वेअर वगैरे बघितलं होतं ना या अगोदर, तर तिथेच आहे हे पिझ्झा हट. कारण की इथले जे रिव्ह्यू आहे ते चांगले होते, दुसरं होतं पण त्याचे रिव्ह्यू एवढे चांगले नव्हते. पण मग आम्ही ड्रायव्ह 20 मिनटं लागले, तिथे होतं ना फॅक्टरीच्या, तर तिथून इथे यायला 20 मिनटं लागले. कारण की तिथे आजूबाजूला पिझ्झा होते पण आम्हाला व्हेजिटेरियन पाहिजे होता, नुसतं चीझी पिझ्झा नव्हता पाहिजे, म्हणून आम्ही ते आलो आहोत. आता जेवण करू. आता वाजलेले आहे 12:45 आणि जेवणाची पण वेळ झाली आणि भूक पण लागली सर्वांना. सर्वांसाठी लेमनेड मागवलेला आहे आणि इथे परिबेलासाठी मार्गरेटा पिझ्झा आणि आमच्यासाठी व्हेजिटेरियन पिझ्झा आणि गार्लिक ब्रेड. तर ते आमचे आहे, बाकीच्यांनी खाल्ले. चला आता मस्त एकदम टेस्टी दिसतोय. केचप नाही आणलं ना,
त्यांना परत सांग.
सांगावं लागेल तुला. मस्त ऑलिव्ज आहे, कॉर्न, व्हेजीस आहे हो, आणि हेवी असतंय खूप.
फुली लोडेड आहे.
तुम्हाला ते फॅक्टरीचं दाखवलं तेवढंच आणि त्यानंतर मग आम्ही पिझ्झा खायला गेलो होतो. त्यानंतर मग आम्ही थोडंसं फिरलो, कारण की आज संध्याकाळपर्यंत आमच्याकडे वेळ होता. मग आम्ही फिरलो आणि त्यानंतर मग आता रात्र झालेली आहे. आता वाजलेले आहे 9:30 आणि इथेच दिल्ली दरबार आहे, तिथे जेवण केलं आम्ही. आणि आता इथून जाणार आहोत आम्ही अल्गार्वेला आणि जायला आम्हाला 2.5 ते 3 तास लागू शकता. आणि आपल्याला जायचं आहे आता एअरपोर्टला. आणि जेवण झालं, परिबेला मम्मीला म्हटलं तुम्ही झोपून घ्या आणि बाकीचा जो प्रवास असणार आहे अल्गार्वे टू लक्झमबर्ग, तर तो मी तुम्हाला दाखवणार, कारण की आपली फ्लाईट किती वाजता असणार आहे तर हे सर्व मी आता एअरपोर्टला जाईल ना तर तसं मी तुमच्यासोबत शेअर करणार. तर चला निघतो आता आम्ही. आम्ही पोचलो आहोत, रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. एअरपोर्टवर तर जास्त गर्दी नाही आहे, तरी पण आहे थोडी, म्हणजे लोक दिसत आहे पण अशी खूप जास्त गर्दी नाही आहे. आणि गाडीमध्येच थोडीशी झोप लागून गेली होती. आणि आपली फ्लाईट असणार आहे सकाळचे 6 वाजून 40 मिनिटाची, पहिली तीच फ्लाईट आहे. त्यानंतर म्हणजे त्याच्या आधीमध्ये अशी फ्लाईट नाही आहे. 6:40ची पहिली फ्लाईट आहे आणि त्याच्यानंतरची आहे फ्लाईट. आणि 4 वाजता तुम्हाला माहिती आहे सगळे काउंटर वगैरे जे आहे ते ओपन होतील, तोपर्यंत आम्ही इथे आराम करू. कारण की लिस्बनवरनं अल्गार्वेला यायला 3 तास लागले, 3, 3.5 4 तास लागले, कारण की आम्ही दोनदा थांबलो कॉफी घेण्यासाठी आणि नंतर थोडंसं रिलॅक्स होण्यासाठी, कारण की एवढं आता दिवसभर फिरल्यानंतर दमलो, त्याच्यानंतर एवढं गाडी चालवायची, त्यामुळे दमल्यासारखं होतं. आणि आता फायनली एअरपोर्टला पोहोचलेलो आहोत आम्ही. भरपूर लोक दिसतात तसं, पण काही लोक झोपून गेले. बेला आणि परी पण झोपल्या होत्या, त्यांची झोप झाली. आणि जेवढा वेळ आहे तेवढा वेळ आता आम्ही आराम करणार आहोत. भरपूर लोक झोपलेत.
आम्ही बसलो आहोत आता एअरपोर्टला आणि इथे ट्रॉली ठेवलेली आहे. मनोज गेलेले आहे कार देण्यासाठी. आता ज्या ऑफिसमध्ये आम्ही होतो, कार घेतली होती, आता तिथेच मनोज जाणार आणि सगळं परत गाडी एकदा चेक होणार, कारण की ज्या कंडिशनमध्ये ते कार देतात तर त्याच कंडिशनमध्ये कार द्यावी लागते. अगर अदरवाईज समजा कारला काही झालं, स्क्रॅचेस वगैरे पडले तर मग इन्शुरन्स तर घेतलेलाच आहे, तर इन्शुरन्समध्ये कवर होतील. अदरवाईज जर तुम्ही इन्शुरन्स घेतला नाही, गाडी त्यांनी चांगल्या कंडिशनमध्ये दिली होती आणि तुम्ही समजा ॲक्सिडेंट झाला फॉर एक्झाम्पल आणि काही स्क्रॅचेस वगैरे पडले आणि इन्शुरन्स घेतला नसेल तर मग तुम्हाला पे करावे लागणार. अमाऊंट मला एक्झॅक्टली माहिती नाही किती, पण तुम्हाला ते पे करावे लागणार. म्हणून जेव्हा पण तुम्ही कार रेंटवर घेतात, जेव्हा बाहेर फिरायला येतात, तर मग कार जेव्हा रेंटवर घेत असाल तर इन्शुरन्स नक्की घ्या. खरंच फायदेशीर ठरतं ते, कारण की इथे खूप ड्रायव्हिंग म्हणजे थोडी डेंजर असते, खूप फास्ट असते एकदम, त्यामुळे मग काय प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून मग मी तुम्हाला हे सांगते. आता मनोज येतील. आता ही गाडी तिथे दिल्यानंतर शटलनेच मनोज परत येते, कारण की तेच लोक मनोजला ड्रॉप करतील आता एअरपोर्टला. तोपर्यंत आम्ही वाट बघतोय आणि फ्लाईट तर मग 6:40ची आहे, अजून तर खूप वेळ आहे. ऑलमोस्ट आता 4 तास आहे आमच्याकडे, 4-3.5 तास आहे फ्लाईटमध्ये बसायला.
एक तास झाला असेल.
हां, आता तोपर्यंत आम्ही आराम करू. बेला परी तर झोपलेले आहेत. <laughs> हे बघा झोपले आहे. मम्मी आहे इथे गाडीमध्ये, थोडीशी झोप झाली होती आमची. बेला तर खूप जास्त झोपली. बेला परी अगं खूप झोपली होती,
नाही, मी नव्हती झोपली.
हो, झोपली, खूप झोपली.
नाही, आई, मी नव्हती झोपली.
तुला माहिती तरी होतं का तू झोपली?
झोपली होती बाबू. टू टू जसे आपण तिकडनं निघालो ना जेवण करून, त्याच्यानंतर 15-20 मिनिटानंतर तू लगेच झोपली.
तशी झोपली.
3 आवर झोपली तू कम्प्लिटली, माहिती आहे. आणि तशी पण तू झोपायच आहे बेला.
किती झोपली?
<laughs> तुला झोपायला खूप
<laughs> झोपली.
नाही, मी अजून नव्हती झोपली.
आवडतं.
5 मिनिटं झोपली, मग मी लगेच उठली.
अगं 5 मिनिटं नाही, 3 तास,
अगं बाई, एअरपोर्ट येईपर्यंत झोपली माझी 5 मिनिटं.
तास.
3 तास झोपले.
3 तास झोपली, 3 तास झोपली बेला.
3 तास, 3 तास, हो. 3 तास झोपले, चांगली झोप झाली. परत फ्लाईटमध्ये माझी अर्धा पाऊण तास झोप झाली असेल. आणि आता फ्लाईटमध्ये आता तर मी झोपायचा प्रयत्न करेल, कारण की ना सकाळपासून खूप दमलेलो आहोत आम्ही, फिरत होतो. आणि आता झोप लागली तर चांगली आहे, नाही तर मग तसं पण अडीच तास लागणार आम्हाला लक्झमबर्गला पोहोचायला, तेव्हा पण थोडीफार झोप होऊ शकते. चला, मनोजच्या येण्याची वाट बघते आणि नंतर भेटू. आम्ही आलो आहोत आता बॅग ड्रॉप करायला आणि एवढी मोठी क्यू होती. आता तर हे सगळं रिकामं दिसतं, हे पूर्ण भरलेलं होतं. आम्ही बसून घेतलं आणि आता आम्ही दोघंच आलेलो आहोत आता ॲक्च्युली बॅग ड्रॉप करायला. आणि नंतर मग सिक्युरिटी चेक इन वगैरे असेल तेव्हा मग आम्ही येऊ सर्व, हो ना?
सिक्युरिटी चेकिंगसाठी वरती जायचं आहे.
हो ना. आता काय जास्त लोक नाहीये.
सिक्युरिटी चेकिंग झालेली आहे आमची आणि आता बसलो आहोत. अजून 1.5 तास आहे आमच्याकडे, तर आता बसलो आहोत इथे आणि मागेच गेट आहे आपलं. 6:40ची फ्लाईट आहे आपली आणि आता वाजलेले आहे 5 सकाळचे आणि झोप येते खूप, कारण की झोप झाली नाही आहे कोणाचीच. आणि फ्लाईटमध्ये बसल्यानंतर सर्वच जण झोपणार आहे. इथे मम्मीची पण अजिबात झोप झालेली नाही आहे. आणि फ्लाईटमध्ये गेल्यानंतर घ्यायचं झोपून मस्त.
झोपणार आता फ्लाईटमध्ये. हम्म.
अडीच तास लागतील आम्हाला, अडीच तास, अडीच पावणे तीन तास लागणार. आणि परिबेलाची झोप झाली आहे, त्या काय दोघे झोपणार नाही, कार्टून बघत बसल्या त्या. आणि
झोपतील त्या, त्यांना झोप आलं.
काय झोपतील ना, काय सांगते ना, बेलाचं सांगू शकते झोपू शकते, पण परीचं मुश्किल आहे, कारण की ती नाही झोपणार.
झोपतील त्या परत. हा मग. परी नाही झोपणार, बेलाच
परीची ऑलरेडी 3 तास झोप झाली, त्यामुळे ती लगेच झोपणार नाही. दिवसभर एवढी दमलेली जरी असली ना तरी लवकर ती झोपत नाही, पण बेला झोपू शकते. आम्ही वाट बघतो आता आणि म्हटलं चला व्हिडिओ कंटिन्यू करतो. सिक्युरिटी चेकिंग पण झाले, जास्त काही वेळ लागला नाही, कारण की आम्ही ज्या क्यूमध्ये थांबलो होतो ना त्या ठिकाणी जास्त गर्दी नव्हती आणि भरपूर ठिकाणी ते काउंटर्स होते ना, हां ओपन होते, तर त्यामुळे मग पटापट नंबर लागला सर्वांचा.
काउंटर ओपन होतो.
आणि नंतर मग सगळे वॉटर बॉटल्स तुम्हाला माहिती आहे, तर पाणी अलाउड नाही आहे, तर मग ऑलरेडी बॉटल्स रिकाम्या होत्या. आणि मग आत आल्यानंतर सिक्युरिटी चेकिंग झाल्यानंतर मग तिथे पाणी असतंच, मग ते परत पाणी फिल केलं बॉटलमध्ये, कारण की नंतर मग तहान लागतेच आपल्याला. तर असा आहे प्रवास आहे आणि हे दिवस इतके पटकन निघून गेले, कळालंच नाही. हां, मस्त एन्जॉय केला आम्ही लिस्बनला सुद्धा आणि अल्गार्वेला सुद्धा, छान वाटलं. जेव्हा आपण ट्रिपचं प्लॅनिंग करतो तर खूप अगोदर प्लॅनिंग करत असतो आणि ट्रिप संपून पण जाते आणि घरी जाण्याची वेळसुद्धा होते. आणि आपण घरी जातो तेव्हा तर वाईट वाटतं, पण नंतर असं वाटतं नाही आपण लवकर कधी घरी पोचतो, असं सुद्धा होतं. कारण की एवढ्या दिवसाचं ना बाहेरचं जेवण वगैरे सगळं असतं, कंटिन्यू फिरणं असतं, थकणं असतं. मग असं वाटतं नाही आता आपण घरी जाऊ, आराम करू, घरचं जेवण जेवू. तसं पण तिथे मध्ये मध्ये तुम्हाला माहिती आहे अपार्टमेंटमध्ये मी बनवत होते, पण असं प्रॉपर आपलं जे वरण भात भाजी पोळी असं नसतं, एकतर राईसमध्ये किंवा नॉर्मली आपण जसं झटपट होईल असं बनवतो.
पाणी दे तिला.
पण घरी गेल्यानंतर आता प्रॉपर जेवण बनवणार मी. आणि महत्त्वाचं म्हणजे आजचा जो दिवस आहे तो पूर्ण दिवस आहे ना आम्ही आरामच करणार आहोत, कारण की खूप थकवा आहे प्रवासाचा, फिरण्याचा आणि ज्या बॅग वगैरे आहे अनपॅकिंग करायच्या तर त्यानंतर करू. तर तसं पण खूप जास्त कपडे नव्हते, आम्ही मोजकेच कपडे घेऊन गेलो होतो, कारण की आल्यानंतर आहे ना खूप जास्त कपडे होऊन जातात आणि कधी कधी असं होतं अननेसेसरी जास्त कपडे घेऊन जातो आणि ते घालणंच होत नाही. त्यामुळे आम्ही विचार केला जेवढ्या दिवसांचे कपडे लागणार तेवढेच कपडे घेऊ. आणि झालं सगळं व्यवस्थित. परिबेलाने पण मस्त एन्जॉय केलं. तर बघूया आता घरी गेल्यानंतर बाकीच्या ज्या सर्व गोष्टी आहेत तुमच्यासोबत शेअर करेन. गेट जवळ चाललो आहोत आता आम्ही.
आम्ही आता बसने चाललो आहोत फ्लाईटकडे. बसमध्ये बसलो आहोत आम्ही. फ्लाईटमध्ये बसलो आम्ही. 15-20 मिनिटामध्ये टेक ऑफ करेल फ्लाईट आणि आराम करणार आहोत आता. आता फ्लाईटमधलं काही मी आता जास्त दाखवत नाही. जेव्हा आम्ही लँड होऊ त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी शेअर करू. बसमध्ये आम्ही बसलो आणि घरी जाण्यासाठी निघालो. आणि हा जो प्रवासाचा व्हिडिओ आहे मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.